ऐन पाणी टंचाईच्या कालावधीमध्ये दापोलीमध्ये लाखो लिटर पाणी रस्त्यावर. सविस्तर वृत्त. दापोली बसस्थानकच्या समोरच मुख्य रस्त्यावर आज पाईपलाईन फुटल्यामुळे दापोली नगरपंचायतीच्या जलवाहिनीतून लाखो लिटर पाणी हे वाया जात आहे. ऐन उन्हाळ्यात आणि ऐन पाणी टंचाईच्या कालावधीमध्ये लाखो लिटर पाणी हे रस्त्यावर येत असल्यामुळं अनेक नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींना याबाबत माहिती दिली. वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी भेट दिली असता आपण पाहतो आहोत, या ठिकाणी दापोली बसस्थानकाच्या समोरच मुख्य जलवाहिनी ही लिकेज झाली आहे, तुटली आहे, नादुरुस्त झाली आहे आणि त्यामुळे लाखो लिटर पाणी हे रस्त्यावरून वाहत जात आहे, वाया जात आहे. एका बाजूनी नागरिकांना जपून पाणी वापरा आणि दोन दिवसाआड तीन दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे, त्याबाबत नगरपंचायत प्रशासनानं सूचना केलेल्या असतानाच या लाखो लिटर वाया गेलेल्या पाण्यामुळे अधिकच टंचाईची परिस्थिती निर्माण होण्याची भीती येथील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींकडे बोलून दाखवली आहे. संबंधित प्रशासनानं तातडीनं या जलवाहिनीचं दुरुस्तीचं काम हाती घ्यावं आणि लाखो लिटर वाहून जाणारं पाणी थांबवावं. नागरिकांना कमी पाण्याचा जो पुरवठा होत आहे त्यात अधिक भर पडू नये आणि जास्तीत जास्त तातडीने ही दुरुस्ती व्हावी अशी आग्रही मागणी दापोलीतील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून, निवेदिता फास्टच्या माध्यमातून नगरपंचायत प्रशासनाकडं केली आहे. दापोली बसस्थानकासमोर आज दापोली नगरपंचायतीची जलवाहिनी फुटल्यामुळं लाखो लिटर पाणी गेले रस्त्यावर. सलीम रखांगे आणि विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.